मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपल्याही बाबतीत समस्याही जाणवतच असेल. आपण बरेचदा अन्न खूप चांगल्या प्रतीचे किंवा खूप मोठ्या प्रमाणामध्ये, जास्त प्रमाणामध्ये अन्न ग्रहण करतो. जे काही शेड्यूल आहे, जो काही टाईम आहे, तर तो टाईम शेड्यूल आपण फॉलो पण करतो, पण आपले वजन वाढत नाही. आपल्याला जेही रेंज आपल्या वजनाची हवी आहे, 50, 60, 70, जेवढेही वजन आपल्याला वाढवायचे आहे ते वाढत नाही. आणि खूप छान शेड्यूल आपण जोपासत आहोत, फॉलो करत आहोत, पण वजन वाढत नाही. अशी समस्या जर आपल्या बाबतीत भेडसावत असेल तर नक्कीच आपण जाणून घ्यायला पाहिजे की याचं कारण काय आणि यावर उपाय काय करू शकतो. मित्रांनो, आपण चांगल्या प्रतीचे अन्न खातो, अन्न ग्रहण करतो, शेड्यूल फॉलो करतो आहे, तर सर्वात महत्त्वाचं आहे आपण अन्न ग्रहण करत आहोत, घास घेत आहोत, पण आपली मानसिक स्थिती कशी आहे, तर आपलं मन प्रश्न उपस्थित करत आहे की हा पदार्थ जड आहे, हा मला पचणारच नाही, हा पदार्थ व्याधी किंवा आजारच निर्माण करेल, या पदार्थातून, या जेवणातून मला खोकला तर होणार नाही, मला आणखी व्याधी तर जडणार नाही, मला तर सर्दी होणार नाही. म्हणजे नकारात्मक जे विचार असतात ते खाण्याच्या वेळेस आपल्या मनात सुरू असतात आणि हे ज्यावेळेस मनात विचार सुरू असतात त्यावेळेस ते जे अन्न आहे ते ग्रहण केलं जात आहे. म्हणजेच आपले जे विचार आहे, विचाराचे तरंग आहे, ते प्रत्येक घासासोबत नकारात्मक जात आहे. आणि हे जे विचार आहे, हे जे मन आहे, जे अन्नासोबत मिश्रित होत आहे, तर त्यांनी पॉझिटिव्ह इफेक्ट दिसत नाही आहे. म्हणूनच आपल्याला जर योग्य त्या प्रमाणामध्ये आपले जर वजन वाढत नसेल, आपण कितीही खाऊन शेड्यूल फॉलो करून, तर एक गोष्ट आपण निश्चितपणे केली पाहिजे, ती म्हणजे आपण घासाबरोबर आपले जे विचार आहेत ते पण सकारात्मक बनवले पाहिजे. जितक्याही वजनाची आपण अपेक्षा करतो तर या जेवणातून मला ती प्राप्त होते आहे. जसे की माझे वजन मला 60 किलो अपेक्षित आहे, तर मी विचार करतो आहे की माझं या जेवणातून 60 किलो वजन होणारच आहे. माझं वजन वाढत आहे. हे छान जेवण जे आहे तर ते छान अंगी लागत आहे. माझे सर्व अवयव नीट होत आहे. मला या भोजनातून ऊर्जा मिळत आहे. मला या भोजनातून शक्ती मिळत आहे आणि या जेवणाचा, भोजनाचा मी आनंद घेतो आहे. यातून मला खूप आनंद प्राप्त होत आहे. मी या जेवणाचा खूप आदर करतो आहे. तर अशा पद्धतीने जेव्हाही सकारात्मक विचार अन्न ग्रहण करताना, भोजन करताना आपल्या मनात आपण करू तर निश्चितपणे त्यातून सकारात्मक गोष्टी घडून येतील. आपले शरीर चांगले व्हायला लागेल, जीही आपली अपेक्षा आहे त्यानुसार वजन वाढायला लागेल. नक्कीच मित्रांनो, हा प्रयोग करून बघा. आपली मानसिक स्थिती खाताना, जेवण करताना, भोजन करताना जर आपण सकारात्मक करू शकलो तर नक्कीच पॉझिटिव्ह इफेक्ट हा होऊच शकतो. तर अशा पद्धतीने जीवनाला बघणं आपण शिकलो पाहिजे. ही माहिती, हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.